भारतीय सेनेत काम करणाऱ्या आणि सेवानिवृत्त होऊन गावी आलेल्या माजी सैनिकांचा सन्मान करणारी आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांनी केलेला आर्थिक संचय योग्य मार्गाला व दिशेला लागला पाहिजे या जाणीवेतून काम करणाऱ्या त्रिदल माजी सैनिक सहकारी पतसंस्थेची चोवीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा अंबाजोगाई शहरात खंदारे मंगल कार्यालय अंबाजोगाई या ठिकाणी पार पडली. त्रिदल माजी सैनिक सहकारी पतसंस्था ही गेल्या चोवीस वर्षापासून अंबाजोगाई तालुक्यामध्ये व्यापक असं कार्य करत आहे. चेअरमन ज्ञानदेव शेप व व्हाईस चेअरमन कमलाकर मलवाड आणि सर्व संचालक मंडळानं आपल्या सहकारी बांधवांच्या मेहनतीचा व कष्टाचा पैसा योग्य मार्गावर लागला पाहिजे आणि त्यांच्या गरजेला व अडचणीला तात्काळ मिळाला पाहिजे या जाणीवेतून संवेदनशीलपणे काम केलं. नुकत्याच पार पडलेल्या पतसंस्थेच्या सार्वत्रिक निवडणुकीत विद्यमान संचालक मंडळाचा दणदणीत विजय झाला. चोवीसावी वार्षिक सर्वसाधारण सभेस प्रमुख अतिथी म्हणून अंबाजोगाई येथील ज्येष्ठ पत्रकार व पतसंस्थेचे मार्गदर्शक प्राध्यापक नानासाहेब गाठाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य बालासाहेब शेप, सहाय्यक निबंधक कार्यालयातील भंडारी साहेब, major Pandurang Shep, colonel doctor Madhukar Kamble, colonel Lugade यांच्यासह इतर मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. त्यासोबतच पतसंस्थेचे ज्येष्ठ संचालक भुजंगराव लाड, जनकराव थोरात, वैजनाथराव शेप, दशरथ गवळे, बालाप्रसाद रांदड, तुकाराम कटारे, रमेशराव चाटे, श्रीमती सुनीता लक्ष्मणराव शिंदे, सौ राजामती वाघमारे, शेख गफ्फार महमद, शिवाजीराव पठाडे, रमेश हाके आदी उपस्थित होते. संचालक मंडळाच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसंच या कार्यक्रमात पतसंस्थेशी संबंधित आजी माजी सैनिकांच्या कुटुंबातील गुणवंत पाल्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या सर्वसाधारण सभेत मागील वर्षीची जमा गोळाबेरीज व चालू वर्षाचा अर्थसंकल्प मांडण्यात आला. त्याला सर्वांनी उत्स्फूर्तपणे टाळ्यांच्या गजरात अनुमोदन दिलं आणि हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. मान्यवरांनी या प्रसंगी मनोगत व्यक्त करून पतसंस्थेच्या प्रगतीचं कौतुक केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पतसंस्थेचे कर्मचारी नागनाथ शेप, जयदत्त लवटे, दिलीप शेप, विष्णू हाके, संदेश मलवाड, पूजा शेंद्रे, आरती माने, मोनिका हारके, अनिकेत मस्के यांच्यासह इतरांनी परिश्रम घेतले.
या सर्वसाधारण सभेचं प्रास्ताविक अहवाल वाचन चेअरमन ज्ञानदेव शेप यांनी केलं, तर सूत्रसंचलन व्हाईस चेअरमन कमलाकर मलवाड यांनी केलं. या कार्यक्रमास अंबाजोगाई शहर व परिसरातील पतसंस्थेचे सर्व आजी माजी सैनिक सभासद, ग्राहक, हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
ते कर्जदाराच्या तर पडलच, पण जामीनदाराच्या सातबारावर, टी टी आरवर त्याचा बोजा पडणार आहे. मग तुम्ही ठरवा आता कसं त्याला भरायला लावायचं का नाही लावायचं, पण तुमच्या प्रॉपर्टीवर बोजा शंभर टक्के पडणार. आणि हे सहकार कोर्टाचा निर्णय आहे आणि ते लवकरच अंमलात येईल. तरी आपण लोन भरावं, आपलं लोन रेग्युलर करावं असे मी आपल्याला विनंती करतो व आपण असं करताल अशी मी आशा करतो. पतसंस्थेच्या प्रगतीमध्ये त्यांचा खूप मोठा प्रगतीचा वाटा आहे. संचालक मंडळाच्या सभा अहवाल वर्षी संचालक मंडळाच्या एकूण पंधरा सभा झाल्या. त्यामध्ये सभासदाचे व पतसंस्थेचे हित लक्षात घेऊन सर्व निर्णय घेण्यात आले आहेत. पतसंस्थेची प्रगतीची वाटचाल सर्वांच्या सहकार्यानं खूप चांगली आहे.
सहकार सहकार हे का निर्माण झाला? कारण का शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार यांच्या यांना सहकार्य करण्यासाठी आपल्या राज्य सरकारने जवळपास दोन हजार साठ एकोणसाठ मध्ये याचा कायदा करून तत्कालीन उपपंतप्रधान पंतप्रधान यशवंतराव चव्हाण, बॅरिस्टर गाडगीळ आणि रत्नाप्पा कुंभार, वसंतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हे सहकार चालू झालं. त्यामध्ये.
या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होत आले. या पंचवीस वर्षामध्ये तुम्ही ऐकलं असेल, बघितलं असेल किंवा अनुभव घेतला असेल, कोणताही फार मोठा हादसा संस्थेमध्ये झालेला नाही. ज्याला आपण म्हणतो काहीतरी गालबोट लागणं किंवा काहीतरी विपरीत घडणं, अशा प्रकारचं या संस्थेमध्ये काही झालेलं नाही. आणि याचं कारण माझ्या मते याचे कारण तीन होऊ शकतात, चार होऊ शकतात. तर याचं कारण एकच असतंय की संचालक मंडळ आणि कार्यकारिणी यांचा जो कामाचा तरतीब आहे, एकमेकावर भरोसा किंवा एकमेकाला सहकार्य करून पुढं चालणं किंवा कोणत्याही कामामध्ये एक, एक दुसऱ्याला मदत करणं.
पुढेही हा वटवृक्ष आणखी मोठा होईल, त्यामध्ये कोणी शंका करू नये असं आपणास सभेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांनी आश्वस्त केलेलं आहे. आणि तसेच पुढच्या वर्षीच्या सिल्वर जुबली कार्यक्रमासाठी इन ॲडव्हान्स त्यांना माझ्या शुभेच्छा.
माझ्या मते माजी सैनिकांना अनेक समस्या आहेत. ज्याप्रमाणे पदवीधर मतदारसंघ असतो त्याप्रमाणे माजी सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी एवढी लोकसंख्या महाराष्ट्रातील फक्त एका गावामध्ये, अंबाजोगाई शहरामध्ये, हे पाहून मला असं वाटतं की आपला एक मतदारसंघ, एक प्रतिनिधी गेला पाहिजे. दुसरी गोष्ट, या पतसंस्थेमध्ये एकूण दोन हजार दोनशे एकावन्न सदस्य आहेत. सदस्यांची नोंदणी आहे, रुपये पण भरत आहे, पण काही व्यक्ती आमिषाला बळी पडून, जसं की मल्टी स्टेट ज्या बँक आहेत त्या ठिकाणी अधिक लाभ मिळण्याच्या उद्देशाने काही व्यक्ती त्या ठिकाणी आपल्या पतसंस्थेमधून रुपये काढून दुसऱ्या बँकेत भरतात आणि आपलं सर्वस्व गमावतात. तर माझी सर्व सदस्यांना अशी विनंती आहे की आपण आपल्या माणसावर विश्वास ठेवा. ही आपली संस्था आहे. इथून काढून एक अनोळखी व्यक्तीवर किंवा अनोळखी किंवा नवीन उघडलेल्या पतसंस्थेमध्ये जे फक्त आमिष दाखवतात आणि सर्व पैसे लुबाडतात, अशा पतसंस्थेमध्ये किंवा बँकेमध्ये आपण आपले रुपये ट्रान्सफर करू नका.
जे सभासद कर्ज घेतात आणि त्याची परतफेड रेग्युलर करत नाही, त्याच्यामुळं त्याचं नुकसान जेणेकरून तुमचंच नुकसान आहे असं मला वाटतं. त्यामुळं मी तुम सर्व सभासदांना विनंती करेल की आपण जे कर्ज घेतलेलं आहे ते वेळेच्या वेळी परतफेड करावं. वसुली टाईम टू टाईम जर तुम्ही दिली तर पतसंस्थाचं भविष्य उज्ज्वलच आहे. दोन हजार एक ते दोन हजार चोवीस पर्यंत जी संस्थेनं प्रगती केलेली आहे ती खूप कौतुकास्पद आहे.
सैनिकांना, आजी माजी सैनिकांना जसं पेन्शन, रिटायर झालं त्यांना पेन्शन आहे, राहण्यासाठी घर आहे, तसंच एक मूलभूत सुविधा जे आम्हाला हक्काचे आहे ते आहे संरक्षण.
ते संरक्षण टीम आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्या संस्थेचे अध्यक्ष, त्या संस्थेची नेमकी एक संरचनाच म्हणतो महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्यामध्ये.
गेल्यानंतर आपल्याला सामाजिक कार्य काहीतरी करावं लागतं, या माध्यमातून ह्या संस्थेची उभारणा उभारणी करण्यात आली. या संस्थेची मी म्हणतो ह्या बीड जिल्ह्यात ही पहिली शाखा आहे की माजी सैनिकाची ही एक पतसंस्था या बीड जिल्ह्यात उभारण्याचं काम या माजी सैनिकांनी केलं, त्यांना मी सलाम करतो. कारण ही संस्था उभा करण्याचं कारण असं आहे की छोटे आपण रिटायर झाल्यानंतर आपल्या गुंतवणूक कुठं करायची आणि गुंतवणूक करत असताना ही संस्था म्हणजे एक कुटुंब प्रमुख ही पालक पालकत्व स्वीकारलेली संस्था आहे. कारण आपल्याला आपल्या घरात लग्न कार्य असेल, घर बांधकाम असेल किंवा एखादा माणूस आजारी पडला असेल तर त्याचा कुटुंब करता म्हणून त्या कुटुंबकर्त्याची जिम्मेदारी असते की त्या आपल्या दवाखान्यात पैसे भरले पाहिजेत, घर बांधणीला पैसे दिले पाहिजेत. ही संस्था पालक पालकत्व स्वीकारून सर्व माजी सैनिकांना अडीअडचणीला मदत करते.
पंचवीस वर्षापूर्वी म्हणजे साधारणतः दोन हजार साली सेवानिवृत्त झालेल्या सैनिकांना कुठून तरी मदत मिळायला पाहिजे, त्यांच्याकरता मदतीचा हात कुणीतरी पुढे केला पाहिजे आणि त्याकरता एक आपली हक्काची संस्था असावी या उद्देशाने काही सेवानिवृत्त झालेले सैनिक अंबाजोगाईमध्ये एकत्र आले. त्यात संस्थापक अध्यक्ष भगवानराव शिंदे असतील, त्यानंतर शेख साहेब असतील, त्यांच्या पाठोपाठ चार पाच वर्षांना मलवार साहेब आले ते असतील, त्यानंतर पेटारे असतील, लाड असतील, चाटे असतील, असे अनेक सैनिक एकत्र आले आणि त्यांनी ही संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला, घटना वगैरे तयार केली. ही घटना तयार करण्यापासून ते पहिली सर्वसाधारण सभा दोन हजार दोन साली झाली, त्या सभेपासून ते आज या चोवीसाव्या सभेपर्यंत मी सर्व सर्वसाधारण सभांचा साक्षीदार आहे. प्रत्येक सभेला मी असतो. म्हणजे माझं आणि या माजी सैनिकांचं कुठल्या ना कुठल्या तरी कारणानं आम्ही एकत्र आलो आणि हे नातं गेल्या चोवीस पंचवीस वर्षापासून टिकून आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये ज्या काही मोजक्या चांगल्या पतसंस्था आहेत त्या पतसंस्थेमध्ये ही एक संस्था आहे असं मी अगदी ठामपणे सांगू शकतो. मी वाईटातल्या वाईट पतसंस्थेचा संस्थापक होतो आणि चांगल्यातल्या चांगल्या पतसंस्थेचा चार पाच वर्ष अध्यक्षही होतो. मी ऐंशीला जिल्हा परिषद शाळेत असताना स्वामी विवेकानंद शिक्षक सहकारी पतसंस्था उभी केली, परंतु ही उभा करता क्षणी माझं कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून सिलेक्शन झालं, मी ते सोडलं आणि कॉलेजमध्ये जॉईन झालो. ती संस्था चालत आली पुढे. उपजिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूला प्रचंड मोठी इमारत आहे, प्लॉट आहे, तिचं काय कोण वारसदार आहे हा प्रश्न मोठा गंभीर बनलेला आहे. अशी ही संस्था पाहिली आणि चांगली संस्था. मी योगेश्वरी शिक्षण संस्थेत होतो प्राध्यापक म्हणून, की आमच्या संस्थेची पतसंस्था ही अतिशय उत्कृष्ट होती, तिथेही मला काम करण्याची संधी मिळाली. त्या तुलनेत मी या संस्थेला पाहतो, गावामध्ये आहेत फार, परंतु अतिशय चांगल्या पतसंस्था ज्या आहेत त्याच्यामध्ये योगेश्वरीची एक आहे, ही एक आहे, आणि आणखीन एक उर्दूमध्ये एक पतसंस्था अल-खैर नावाची पतसंस्था चालते, ही एक पतसंस्था उल्लेख करण्यासारखी आहे, तिचं कार्य वाखाणण्यासारखं आहे. तर अशा या पतसंस्थेला आता पंचवीस वर्ष होत आहेत. पुढच्या वर्षी पंचवीसावा वर्धापन दिन साजरा होईल आणि पूर्ण या पंचवीस वर्षाचे साक्षीदार शेख साहेब आहेत, ते आता सध्या चेअरमन आहेत, मलवार आहेत, ते गेल्या वीस वर्षापासून या पतसंस्थेचं काम पाहतात. प्रदीर्घ काळ एखाद्या संस्थेचं काम पाहण्याची संधी त्यांना मिळालेली आहे आणि या दोघांनी आपल्या या संधीचं सोनं केलेलं आहे आणि या पतसंस्थेला चांगली उचित अवस्था प्राप्त करून दिलेली आहे. ही जर पतसंस्था अशीच वेगानं प्रगतीकडं झेपवायची असेल तर त्याला आपलासुद्धा वाटा अतिशय महत्त्वाचा आहे. विशेषतः जे कर्जदार सभासद असतात त्यांनी आपण उचललेले पैसे वेळेवर भरणं म्हणजे आपली पतसंस्था चांगली चालली असं समजायला हरकत नाही. आणि हे कर्तव्य जर सभासदांनी पार पाडलं तर ही संस्था आता ज्या भरभराटाच्या भरभराटीमध्ये आहे ती भरभराट अधिकाधिक वाढेल. ही बीड जिल्ह्यातच नाही तर मराठवाड्यात, महाराष्ट्रामध्ये माजी सैनिकांनी चालवलेली पतसंस्था म्हणून नावारूपास येईल याची मला खात्री आहे. मी आणखीन पुढच्या वर्षी देखील एक वर्षभर साक्षीदार राहणार आहे या पतसंस्थेचा. आता रौप्य महोत्सव पुढच्या वर्षी झाल्यानंतर साधारणतः आमचं वय संपलेलंच आहे, आणखीन एक कार्यक्रम साजरा करायची इच्छा आहे. तर ह्या पतसंस्थेला परत एकदा वेगाकडे निघालेल्या पतसंस्थेला माझ्या शुभेच्छा. भरपूर वेळ झालेला आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, सांगण्यासारखं भरपूर आहे.
धन्यवाद सर. आपण पतसंस्था स्थापन झाल्यापासून दरवर्षी आम्हाला असंच मार्गदर्शन करतात आणि यावर्षी पण आपण मार्गदर्शन.
सहकारी पतसंस्थेच्या चोवीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मंचावर उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, आपण आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला, सर्व सभासदांना मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल पतसंस्थेच्या वतीनं मी आपला खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच उपस्थित सर्व सत्कार मूर्ती यांनी पण विनंतीला मान देऊन उपस्थिती दर्शवली, त्यांचाही सन्मान झाला, त्यांनी सन्मान स्वीकारला.